विधानसभेच्या अधिवेशनात ठाणे शहरात सुरू असलेल्या बोगस प्लेसमेंट सर्व्हिसवर आमदार संजय केळकर यांनी पॉईंट ऑफ प्रोसिजरच्या माध्यमातून आवाज उठवला. केळकर यांनी या गंभीर विषयावर चर्चा करताना ठाण्यातील अनेक तरुणांची फसवणूक होत असल्याचा मुद्दा मांडलाय. केळकर यांनी विधानसभेत सांगितलं की ठाण्यातील अनेक कंपन्या आणि एजन्सी बोगस प्लेसमेंट सर्व्हिस चालवून तरुणांना खोटी आश्वासनं देतात आणि त्यांच्याकडून मोठ्या प्रमाणावर पैसे उकळत आहेत. या फसवणुकीमुळे अनेक तरुण आणि त्यांच्या कुटुंबांची आर्थिक हानी होतीये आणि त्यांचं भविष्य धोक्यात आलंय. आमदार केळकर यांनी सरकारकडे मागणी केली आहे की बोगस प्लेसमेंट सर्व्हिसवर तातडीनं कारवाई करावी आणि दोषींवर कठोर कायदेशीर कारवाई करावी. तसंच त्यांनी सुचवलं की रोजगार देणाऱ्या कंपन्या आणि एजन्सींची पारदर्शकता आणि प्रामाणिकता सुनिश्चित करण्यासाठी एक सखोल तपासणी प्रक्रिया लागू करावी. विधानसभेत उपस्थित इतर सदस्यांनीही या मुद्द्यावर संजय केळकर यांचं समर्थन केलं आणि ठाण्यातील तरुणांच्या भविष्याचं संरक्षण करण्यासाठी तातडीनं पावलं उचलण्याची गरज असल्याचं मत व्यक्त केलं.